महाराष्ट्र आम्ही मीरा भाईंदर शहरातून ज्या प्रकारे मराठी भाषेचा वाद आता राजकीयदृष्ट्या चालू आहे, खरं तर मराठी भाषेचा वादच नाही व्हायला पाहिजे, कारण ती आपली मायबोली आहे. आणि आपली मीरा भाईंदर महानगरपालिका त्यांचा जो ढसाळ कारभार आहे ना, तो तुम्ही बघा. हा एका संस्थेने लावलेला बोर्ड आहे, रुकेगा तो ठुकेगा. ऍक्च्युली हा सल्ला देत आहेत, रस्त्यावरून रहदारी आहे, पण हा सल्ला आम्हाला हिंदीत कशाला पाहिजे? हा महाराष्ट्र आहे, हे मीरा रोड आहे, इथे हे बोर्ड मराठीमध्ये का नाही लागू शकत? आणि आपली महानगरपालिका असे अनधिकृत होर्डिंग या पूर्ण रस्त्याला लागलेले आहेत, याच्यावरती कारवाई करत नाही. का नाही करत त्याचं उत्तर त्यांच्याकडे पण नाही. पण आम्हाला हिंदी भाषा कशाला पाहिजे? हिंदी भाषा मुळात राष्ट्रभाषा आहे का? याचा मोठमोठ्या राजकीय नेत्यांना सुद्धा माहिती नाहीये. मागच्या वेळेस स्टेटमेंट बघितलंय, राजकीय नेत्यांना माहिती नाही की हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये. तर आमचा हा आता स्टँड आहे, इथे जे पण कोण बोर्ड लावणार ते मराठीत असले पाहिजे, कारण मराठी इथली पहिली भाषा आहे. तर आम्हाला मराठीशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. ह्या हिंदी भाषेच्या बोर्डवरती आता आम्ही कारवाई करतोय. ह्या हिंदी बोर्ड जो आहे इथे आम्हाला मराठी भाषा पाहिजे. आणि आता आम्ही हा जो बोर्ड आहे हा उखडून टाकतोय, याच्यावरती कारवाई करतोय, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रात तरी आम्ही मराठीचा अपमान सहन करणार नाहीये, याची नोंद असावी सगळ्यांना. आता आम्ही याच्यावरती कारवाई करतो. चला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना.